आज नारळी पौर्णिमा आहे. आपल्या कोळी बांधवांचा त्यांच्या जीवनातला सर्वात मोठा उत्सव. आज रत्नागराची अर्थात सागराची, समुद्राची विधिवत पूजा करून मग नंतर पुनश्च एक वार मासेमारीच्या व्यवसायाची सुरुवात केली जाते, जो पावसाळ्याच्या सुरुवातीला थांबवलेला असतो. आपण पहिल्यापासून निसर्गचक्रासोबत वागणारी माणसं आहोत अनादिकालापासून. माशांच्या पुनरुत्पादनाचं चक्र अव्यहितपणे, अव्याहतपणे चालू राहावं, त्यामध्ये काही अडथळा येऊ नये म्हणून हे मधले दोन तीन महिने मासेमारी बंद असते. आपला सकल भारतीय समाज हा नेहमी निसर्गासोबत राहणारा, निसर्गाची काळजी घेणारा, निसर्गाचं संवर्धन करणाराच होता. अलीकडेच आपण बिघडलो आहे.